आमच्या कार्यकर्त्याचेच नाही, पूर्ण महाराष्ट्राचे, पूर्ण प्रदेशाचे आणि पूर्ण भारताचे नितीनजी गडकरी हे लाडके नेते आहेत. त्यांचं कार्य, स्पेशली समाजकार्य, गरिबांची सेवा, अपंगांची सेवा, हे सगळं कार्य नितीनजी अहोरात्र सुरू ठेवतात. त्याच्यामुळे त्यांच्यावर तर आमचं खूप खूप प्रेम आहे, पूर्ण जनतेचं प्रेम आहे. एक प्रेम व्यक्त त्यांना त्यांना दीर्घायुष्य लागो, निरोगी राहो ते आणि अशीच सेवा त्यांनी जनतेची करत राहावे, त्याच्यासाठी आपण हे महायज्ञ केलेलं आहे.
आणि Nagpur शहराची शान माननीय नितीनजी त्यांचा आज वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही इथे महायज्ञ केलं. देव त्यांना चांगली मोठी वय देव, आणखीन पुष्कळ या देशामध्ये काम करण्याचे त्यांना ताकद देव, एवढीच.
भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी यांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज सगळीकडे त्यांना शुभेच्छेचा वर्षाव होत आहे आणि त्यांनी गरीब लोकांसाठी खूप काही केले, खूप जनतेचं म्हणजे त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते.